मित्रांनो, मी डॉक्टर अरुण आणि आज आपण बोलणार आहोत ॲलर्जिक रायनायटिसबद्दल, म्हणजेच नाक सतत बंद होणे, शिंक येणे, नाक वाहणे आणि डोळ्यांना खाज येणे. हे प्रामुख्याने धूळ म्हणजे डस्ट किंवा परागकण किंवा पोलन्स, ॲनिमल डँडर किंवा प्राण्यांची केसं म्हणजे कुत्रं किंवा मांजर किंवा प्रदूषणामुळे होत आहे. दिवसाची सुरुवातच जर शिंकांनी होत असेल तर allergic rhinitis असण्याची शक्यता जास्त आहे. यामुळं झोप नीट लागत नाही, थकवा येतो आणि मुलांमध्ये अभ्यासावरती परिणाम होतो. तर आपण काय सोपे उपाय करू शकतो? धूळ आणि प्रदूषण टाळा. घरात नियमित साफसफाई ठेवा. बेडशीट आणि पडदे गरम पाण्याने धुवा. गरम पाण्याची वाफ इनहेल करा, स्टीम इनहेलेशन. आणि डॉक्टरांनी सांगितलेले अँटीहिस्टॅमिन्स किंवा नेझल स्प्रेज जसे डॉक्टरांनी सांगितलं आहे तसेच वापरा, स्वतःच्या मनाने वापरू नका. आणि लक्षात ठेवा, allergic rhinitis अनट्रीटेड ठेवलं तर सायन्युसायटिस किंवा अस्थमा ट्रिगर होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करून सतर्क करा.